ज्ञान देऊन मनात विश्वास निर्माण करणारा आदर्श व्यक्ती म्हणजे शिक्षक होय. प्राचार्य डॉक्टर जी. डी. देशमुख यांचे शिक्षक दिनी प्रतिपादन. विद्यार्थ्यांना ज्ञान देऊन मनात विश्वास निर्माण करणारा आदर्श व्यक्ती म्हणजे शिक्षक होय असे सांगून गुरु म्हणजे ज्ञानाचे सर्वोच्च रूप असून त्यांचा सत्कार करणे हे आपले कर्तव्य आहे, असे प्रतिपादन राष्ट्रपिता महात्मा गांधी कला व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जी. डी. देशमुख यांनी शिक्षक दिन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून नगर परिषद नागभीड येथील मुख्याधिकारी सोनम देशमुख होत्या. त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर विकास मोहतुरे, प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र चव्हाण, प्राध्यापक निलेश गोडे आणि शिक्षक दिनानिमित्त आयोजित स्वयंशासनचे प्रभारी प्राचार्य आयुष मेश्राम, इतर शिक्षक वृंद म्हणून अविनाश ठाकरे, युगल कापसे, कुमारी काजल निकुरे व निखिल बावनकर याची मंचावर उपस्थित होती. मार्गदर्शन करताना सोनम देशमुख यांनी गुरुशिष्याचे नाते हे अनादी काळापासून परंपरेने चालत आलेलं आहे असे सांगून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे प्रसिद्ध शिक्षक आणि तत्वज्ञ होते, ज्यांनी सामाजिक शिक्षणाचे महत्त्व सांगितले, म्हणून त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो असे विचार मांडले. नथ्थू निमजे, अतुल वऱ्हाडे, माया सहारे यांनी यथोचित मार्गदर्शन केले.
शिक्षक दिनाचे औचित्य साधून महाविद्यालय दरवर्षी शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांच्या मनावर चांगले संस्कार रुजवून आदर्श नागरिक घडविण्याचे कार्य करणाऱ्या सेवानिवृत्त शिक्षकांना गौरविण्यात येते. याच शृंखलेत यावर्षी सेवानिवृत्ती गुरुदेव सेवा मंडळ मार्निंग वॉक संघटनाच्या माध्यमातून सेवाभावी काम करणारे नथू रामचंद्र निमजे, भिकेश्वर जिल्हा परिषद शाळेतून सेवानिवृत्ती स्वीकारणाऱ्या व महाराष्ट्र शासनाचे आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त करून देणाऱ्या माया सहारे आणि दहेगाव जिल्हा परिषद शाळेतून सेवानिवृत्त झालेले अतुल वऱ्हाडे यांचा शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन प्राचार्य डॉक्टर जी.
डी. देशमुख यांचे हस्ते सत्कार करण्यात आला. स्वयंशासन स्पर्धेअंतर्गत विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका वठविली. या स्पर्धेसाठी प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. प्रस्तुत कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर राजेंद्र चव्हाण यांनी केले. अतिथींचा परिचय प्राध्यापक निलेश गोडे यांनी करून दिला. कार्यक्रमचे सूत्र संचालन प्राध्यापक टी. एम. शेंडे यांनी केले, तर आभार प्राध्यापक कुमारी कुसुम चौधरी यांनी मानले. या कार्यक्रमास महाविद्यालयीन प्राध्यापकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता. आमच्या Vidarbh maza news24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जाहिरात आणि बातमीकरिता संपर्क साधा मुख्य संपादक तथा संपादक पराग गुंडेवार, 8668781673.